बोलता <laughs> अरे आप लोग आवाज भी लगाए कौन सुनेक्शन दे दो यही बोल रहे उनको आने दो जो आपने हमें कहा है पानी आएगा कल से तो यही बात हमारे सब भाई बहनों और एमआरसी के नहीं हम लोगों ने साहब को बुलाया है दोनों साहब हमारे साथ में है ये, ये एमआरसी के साहब है और वो ये अवार्ड साहब एम आर डी सी साहब है और ये मरेंकर साहब है हमने कहा लेकिन हमें आज से पानी आना चाहिए, चाहिए। बस आज संपूर्ण दावडी गोलोली प्रसाद सर्व लोक आपण पाहिलीत भरपूर प्रमाणात आम्ही कल च्या कार्यालयावरती आम्ही आलो आहोत आठ दिवस झाले पंधरा दिवस झाले पाणी देतो ते तो सांगता येत आणि पाणी मिळत नव्हतं आज आम्हाला त्यांनी असं आश्वासन दिलेलं आहे की उद्यापासून आम्ही जो दावडीचा इथं प्रेशरचा पॉईंट आहे तो प्रेशर पाणी वाढणार आहोत आणि जे गोलिलीच्या इथे जो पाईपलाईन जॉईन करायचा जॉईन करून कर आम्ही शुक्रवारपर्यंत बावीस तारखेपर्यंत आम्ही सर्व बावीस तारखेनंतर एम आर डी सीच्या सर्व अधिकारी सांगितलं की आम्ही बावीस तारखेनंतर दावडी आणि गुलिप्रसाद पुरेशा प्रमाणात पाणी येणार आम्ही त्यांना परत असं सांगितलं की जर बावीस तारखेनंतर तुम्हाला जे करायचे ते करा आम्हाला पाणी आल्याशी मतलब आहे जर बावीस तारखेला पाणी आलं नाही तर या महा या एमआरडीसीच्या गेटला टाळ ढोकून रस्ता रोखो आंदोलन करणार बावीस तारखेपर्यंत पाणी येणार बावीस करून बावीस तारखेला आम्ही जॉईन करून देणार आता उद्यापासून काम चालू होणार बावीस तेवीस पासून पाणी चालू होणार याच्या अगोदर आमचे नंदुपार जिल्हाध्यक्ष यांच्या अध्यक्षतेा आम्ही एक पत्र दिलं होतं तेव्हा उपोषणाचं आणि त्यावेळेला आम्हाला यांनी लेखी उत्तर दिलं तर आम्ही या पाण्याचा प्रश्न आठ दिवसात सोडू परंतु ज्या वेळेला पत्र, पत्र आग बर, आ, देतो आणि हे पत्र आम्हाला त्याचं आश्वासन देतात तेव्हा अगोदर आठ दिवस आणि नंतर आठ दिवस पाणी बरोबर आम्हाला दिलं जातं पुन्हा तीच परिस्थिती येतो त्याच्यानंतर पुन्हा मी स्वतः पत्र दिलं उपोषणाचं इथं उपोषणासाठी तेव्हाही मला स्वतः बोलून घेतलं माझ्याकडे पत्र आहे माझे पत्र तुम्हाला दाखवतो पत्र आहे त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही उपोषण मागे घ्या आम्ही याच्या पुढे तुम्हाला कंटिन्यू पाणी देऊ परंतु पुन्हा जशी ती परिस्थिती त्यामुळे सर्व प्रभागातील आम्ही नागरिकांना गो। दावडी गोलोलीच्या यांना आम्ही सुद्धा सांगून सांगून आम हैराण झालो त्यांना म्हणजे त्यांना शांत करण्यासाठी खूप काही आम्ही प्रयत्न केलं पण ते सांगतात साहेब तुम्हाला आश्वासन देतात पण पुन्हा ते आश्वासन तोडतात त्यामुळे आम्ही तुमच्याबरोबर आम्ही स्वतःहून आज नागरिक आल्या आमच्याबरोबर पण त्याकरता आम्हाला पुन्हा पत्र द्यावं लागलं आजच्या तारखेचं आज सुद्धा आम्हाला ते सांगत होते का तुम्ही फक्त चार पाच लोक शिष्टमंडळ या जनतेला आणू नका परंतु आम्ही जनते सोय स्वयंस्फूर्तीने इथे यायला तयार झाली त्यामुळे आम्ही जनतेला रोखू शकलो नाही आणि ते त्यांच्या आज त्यांना जो पाण्याचा त्रास आहे त्याच्यामुळं ते स्वतःहून इथे आज आले आमच्याबरोबर आणि जनतेसाठी आज आम्हाला इथे यावंच लागलं आणि त्याच्यामुळं आज जे त्यांनी जे आश्वासन दिलं आहे आज, आज आमच्या शिष्टमंडळाला का जे साशीची लाईन आहे तिच्या तिच्यातून आज आम्हाला हे दावडी आणि गोलिलीसाठी एक कनेक्शन जोडून देणार आहे आणि ते बावीस तारखेला शुक्रवारी त्याचं काम करणार आहेत बावीस तारखेला के काम केल्यानंतर जर ते सुरळीतपणे पुन्हा पाणी आम्हाला पुरेसा आलं नाही तर ज्याप्रमाणे आमच्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही इथे ताला लावून रस्ता रोको करणार आणि सर्व जनता आमच्या पाठीची असणार आणि आम्ही जनतेसाठी इथे नाही नाही आम्ही त्या लेवलला गेलो तर आम्ही स्थानिक लेवलला आमच्या जनतेच्या बरोबर राहून आम्ही आमच्या आम्ही भारतीय जनता पार्टीच्या पक्षातर्फे सी साहेब आव्हाड व मलेकर साहेब यांना सांगितलं की आमच्या वाडात दोन महिने झाले पाणी येत नाही पाणी येतात आलं तर ते फक्त एक तास दोन तास देतात सर्वांना पाणी भेटत नाही त्याच्यामुळे यांना आम्ही प्रत्येक दोन दिवसात फोन मारतोय आम्हाला तिथं का पाणी आम्ही फोन मारला का थोडा पाणी येतो परत पाणी बंद करतात असं हे चालणार नाही आम्ही त्यांना आजही सांगितलं की असं हे चालणार नाही आम्हाला पाणी पाहिजे तर चोवीस तास पाणी देणार तेव्हा आम्ही पूर्ण शटडाऊन डाऊन करू शकतो प्रत्येकाला दोन दोन तास पाणी कोणत्या प्रकारे ते पाणी पैशांनी देत पा, नाही त्याच्यामुळे पाण्या आणि जॅम तिथे भरलेलं आहे जॅम भरलेला असताना पाऊस पडतोय आणि आम्हाला पाणी भेटत नाही आम्हाला किती दुःख होत असे असं आम्हाला त्या सोडून महिला वर्ग जे आहेत काम धंदा सोडून इथं आल्यात हा का फुकट बसायला आलेत का इथे काय एमआरडीसी तोंड बघायला आलेत का आमचंही तोंड बघायला नाही आलं नाही एमआरडीसीत पण आले, आले। त्यांना पाण्याची गरज आहे आम्ही त्यांच्यासाठी उतरले आहोत ते जिथे सांगतील तिथे आम्ही जाणार उद्या गेट काय पुरा रस्ता पण बंद करू हे तुम्हाला आश्वासन देतो बावीस या पंच बावीसच्या आणखी एक दोन दिवस कामाला वाढणार वाढू पण शकतो तेवढंच येणार त्याच्यानंतर आम्ही रस्त्यावर बसणार सोडणार नाही या ना पाणी आल्याशिवाय आणि त्याची चिंता करू नका आम्ही आहोत तुमच्या मागे आम्ही पूर्ण पाठिंबा तुम्हाला आहे तुम्ही आम्हाला सहकार्य करा कारण इथे ज्या वेळेला तुम्ही आला का फरक पडतो जनतेचा प्रश्न आहे हा काय एका नगरसेवकाचा आणि याचा प्रश्न नाही तर सर्वांनी या आम्हाला सहकार्य करा आम्ही तुमच्या माठीशी सदैव सदैव आहोत